दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करा.
मित्रा, पहिल्यांदा ही सहल ज्या ज्यावेळेस तुम्ही डिक्लेअर केली त्यावेळेस मला अडचणी खूप होत होत्या, येत होत्या, परंतु मी ठरवलं किती अडचण आली तरी मी सहलीला आज जाणार म्हणजे जाणार.
अरे वा वा, छान छान.
आणि मी आल्या आल्या आणि तसा योग बी आला, शाळेतून काय अडचण होते, परंतु मी आलो आणि आल्याबरोबर आज मी गेले तीन दिवस झालं माझे काय अडचणी असतील, माझं दुःख असेल, वेदना असेल, ही मला मी विसरून गेलेलो आहे.
हा. हा.
आणि माझ्या या मित्रामुळे मला अतिशय जबरदस्त अशी एनर्जी मिळाली आहे आणि एनर्जी मला कमीत कमी एक वर्षभर तर पुरेल आता. एवढा साठा या ठिकाणी आज मी या सहलीमधून घेऊन जात आहे. आणि आपल्या सर्वांची अशीच साथ, अशीच मित्र, अशीच सोबत, आपले विचार आपण सर्वांनी एकमेकाला देत राहूया आणि अशाच प्रकारचा ट्रिपचा आनंद आपण घ्यावा.
हा.
यासाठी ट्रिपचे नियोजन करणारे शहाजी गोपने आणि माऊली दुधाने या दोन मित्रांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण तुम्ही सगळे नियोजन केलं आणि म्हणून आम्हाला फक्त नुसतं यायचं आहे, पण पुढचं काय अडचण आहे त्या तुम्ही केल्या, त्याबद्दल डीएड मित्र परिवार यांच्या वतीने आपल्या सर्वांचे तुमचे मनपूर्वक आभार.
आपण बनवू. थोडक्यात खड्ड्यात
बरं, यापर्यंत या ठिकाणी तुम्हाला एक चांगला प्रसंग कोणता सांगा वाटतोय आवड?
हा, हे चांगला प्रसंग मला सगळ्यात आज आवडली की एक आपल्या आज आपण खोलीतून बाहेर पडल्या पडल्या एक तुम्ही गेम घेतली, ती गेम मध्ये काय केलं की जो नंबर राहील पाठीमाग शेवट त्याच्यावर तुम्ही चहा नाश्ता बसवला.
हा. हा.
कोण बस?
चहा नाश्त्याचा विषय नाही, चहाचा विषय का आपण सगळेजण देऊ शकतोय, आपण जसं एवढं सक्षम आहे, पण ते मनोरंजन केल्यामुळं तिथं आपलं सुरुवात आपली हसून झाली, त्यामुळे आज दिवसभर नुसतं एन्जॉय आणि हसणेच आहे, त्यामुळे खूप छान भारी वाटतं.
हा. एक मनोरंजनातून
थोडक्यात काय सुशेन, खड्ड्यात गेली दुनियादारी, सबसे प्यारी यारी हमारे.
यार हमारे खरोखर आहे.
सब.
आपलं काय मत याविषयी?
माझा तर खरं तर मी येणारच नव्हतो, येणारच नव्हतो, पण केवळ तुमच्यामुळे, कारण आपण सगळ्यात अगोदर मित्र मानलेत, अगदी फॅमिलीपेक्षा सुद्धा मित्र माझे मी वरचे मानतो आणि म्हणून मी मित्रांसाठी केवळ आलो.
अरे वा, काय राव,
सगळा मोठा प्रॉब्लेम माझ्या पोटाचा वगैरे होता, तरी
छान.
सगळ्यांनी सगळ्यांनी येण्यासाठी तू बोलायचा, सगळ्यांनी यावं असं बरं की सगळ्यांनी या म्हणा पुढच्या वेळेस रे.
सुद्धा ते पोटाचा प्रॉब्लेम बाजूला ठेवून मी सगळे गोळ्या औषधं सोबत घेऊन मी तुमच्यासोबत आलेलो आहे आणि तुमच्यासोबत आलेल्याचा भरपूर आनंद मला पुरेपूर मिळालेला आहे.
सगळे
खरोखर मनापासून सर्वांचे आभार.
वा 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 वा.
मला एक प्रश्न विचारायचा एवढं तुम्हाला.
या ठिकाणी एक हे
असंच आपण स- या यापुढेही आपण अशा वेगवेगळ्या ज्या वेळेला सहली आयोजित होतील त्या त्यावेळी आपण सर्व मित्रांनी अगदी कुटुंबातून वेळ काढून अशीच मौज मजा त्याचबरोबर एकत्रित येण्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊया.
त्या निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी जे आले नाहीत त्यांना विनंती आहे की आपण आता प्रत्येक वर्षी अशी जी येतील त्यांच्यासाठी आपण एक सहल निसर्गरम्य ठिकाणी काढणार आहोत आणि सगळ्यांनी आता पुढच्या वर्षी जोडीने यायचं आहे, लक्षात ठेवा. आणि हा आनंद आपल्या सर्वांनी लुटायचा आहे. हा निस हम्म.
लक्ष्मण.
हा लक्ष्मण, आपलं काय मत याविषयी? आपण तर पुण्यातून बसलात.
सत्तावीस वर्षानंतर आपल्या सर्व मित्रांना या सहलीच्या निमित्तानं एकत्र येण्याचा योग आला. याचं पूर्ण श्रेय दुधाने आणि शहाजी गोपने यांना देतोय, कारण तुम्हा दोघांच्या माध्यमातून आम्ही सगळे मित्र या सहलीसाठी या ठिकाणी आलोय. सहलीत आल्यानंतर आम्हाला ही प्रेक्षणीय ठिकाणं बघायला मिळाली, अतिशय आनंद वाटला.
कारण हा सीन बघून, हे डॅम, हा सुंदर परिसर खरोखर पुनर्जन्म झाल्यासारखं वाटतोय आणि अशाच प्रकारची सहल आपण दरवर्षी सर्वांनी काढूयात.
न आलेल्या व्यक्तीसाठी तुम्ही काय सांगू शकाल मित्रांसाठी?
जे न आपल्या बॅचचे जे आलेले नाहीत मित्र, त्यांनी आनंदाचा क्षण हा मिस केलेला आहे.
बर.
तर आपल्या मित्राबरोबर आल्यानंतर हा जो आनंद आहे तो खूप छान प्रकारे वाटला आणि सर्व आपलं कौटुंबिक असेल किंवा आपले जे काम आहे ते सर्व विसरून मित्रामध्ये खूप मज्जा केली, खूप धमाल केली.
मित्र हे मित्रच असतात आणि आपण एखाद्या वेळेस आपण आपल्या नातलगा बरोबर किंवा इतर लोकांबरोबर ज्यावेळेस ट्रिप काढतो त्यावेळेस कमी जास्त झालं तरी एकमेकांना रागवतात, परंतु ही मैत्री अशी दुनियादारी आहे की क- कुणाचं चुकलं तरी मनामध्ये मोठेपणा देऊन अं, मोठेपणा देऊन धीर द्यायचा आणि आहे ह्याच्यात ऍडजस्टमेंट करायची.
सर्व
हा मैत्रीच हा गुण.
आज आम्ही सगळे जीवाभावाचे मित्र एकत्र लोणावळ्यात आलो आहे आणि सर्व गोष्टी जे कुणालाही बोलू शकत नाही ते आम्ही एका मैत्री या नात्यानं एकमेकांशी शेअर केल्या आणि मन मोकळं झालं.
भाऊ, मध्ये ना, मध्ये मध्ये.
ह्या गोष्टी आयुष्यभर न विसरण्यासारख्या झालेल्या आहेत आणि ही ट्रिप आमची आयुष्यातली मला वाटतं अशी अविस्मरणीय कधी सुद्धा होणार नाही अशी ही ट्रिप झाली आणि इथून पुढे आम्ही संकल्प केला आहे.
असे दररोज मैत्री दिन तुमच्या समेत घडत राहतील आणि याचा आनंद आपल्या सर्वांना मिळतोय. धन्यवाद मित्रांनो.
आयुष्याच्या वाटेवर चालत असताना दुःखाच्या वेदनाच्या अनेक वेळा आपल्याला संकटाचा सामना करावा लागेल, पण या ठिकाणी औषधाच्या गोळ्या न घेता अशा माझ्या जिगरी मित्रांच्या टोळ्या घेऊन आपण फिरलं पाहिजे आणि तरच आपल्या खऱ्या प्रकारे आयुष्य आपण जगण्याचा आपल्याला आनंद होईल.
जेवढा आपण निसर्गाच्या जवळ जातो तेवढं ध्या- आपलं ध्यानही लवकर लागतं आणि आपण स्वतःमध्ये स्थित होतो, त्याला स्वास्थ्य असं म्हणतात. मग हे स्वास्थ्य जे आहे असं या सगळ्या मित्रांच्या समवेत आपलं वृद्धिंगत होतं आणि संवर्धित होतं. म्हणून अशा ट्रिप दरवर्षी ठराविक अंतरानंतर निघाल्याच
पाहिजे.
आपण एकमेकाला वेळ द्या, माणसं जोडा, नाती जपा आणि जगणं काय असतं हे सगळ्या जगाला आपल्या सर्वांकडून कळू द्या. त्यामुळं जगा मनसोक्त, हसा, हसवा आणि आपली माणसं जपा.
सर्व मित्रासोबत आल्यामुळे ताणतणाव सगळा निघून गेलाय. आता मी ताणतणाव मुक्त झालोय आणि तुमच्यासोबत पुन्हा कुठलीही कधी बी ट्रिप येईल त्या ट्रिपला सर्वात पहिल्यांदा मी
रोज शाळा घर करत बसणाऱ्या मित्रांसाठी एक सुवर्ण संधी होती आणि ती इथं आल्यावर आज पूर्ण झाली. जे.